नमस्कार, आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यात तसेच महिला आणि तिच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण यासाठी राज्य सरकारची महत्त्वाची योजना.
सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत ही एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीस पर्यंत ठेवण्यात आली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत दोन महिने ठेवण्यात येत असून ती एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थ्यांना लाभार्थी महिलांना दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून दरमहा रुपये पंधराशे आर्थिक लाभ देण्यात येईल. त्यामुळे ज्यांनी ऑगस्ट महिन्यामध्ये पात्र अर्ज केला असेल तरीही त्यांना जुलै एक पासून जुलै महिन्यापासूनचा लाभ हा देण्यात येणार.
सभागृहाचं कामकाज
या योजनेच्या पात्रतेमध्ये आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाण पत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र अथवा जन्म दाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. कोणतेही एक. सदर योजनेतून पाच एकर शेतीची अट ही वगळण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असेल, अडीच लाखापेक्षा जास्त नसेल, त्यामध्ये जर त्यामुळे मराठवाडा असेल, विदर्भ या भागामध्ये नक्कीच अधिक लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ घेता येईल. सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट हा सुरुवातीला एकवीस ते साठ वर्ष इतका धरण्यात आलेला होता. त्याऐवजी त्याच्यात आता सुधारणा करून एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगट हा करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे साठ ते पासष्ट वयोगटातील महिलांना सुद्धा आता या योजनेअंतर्गत लाभ घेता येणार आहे. परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. अडीच लक्ष उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखला प्रमाणपत्रापासून सूट देण्यात येत आहे. सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ हा देण्यात येणार आहे. त्यामुळे घरातील विवाहित स्त्री सोबत त्या घरातील एक अ अविवाहित महिला असेल, मुलगी असेल.
धन्यवाद. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.